आज शिर्डी ते पंढरपूर यात्रेचं पंढरपूरकडे प्रस्थान झालंय. भाजपा युवा मोर्चाचे उपतालुका अध्यक्ष साईराज कोते पाटील यांच्या प्रयत्नातून तसेच शिवाजी कोते पाटील यांच्या संकल्पनेतून या बस यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. या यात्रेत 1100 भाविक सहभागी झाले आहेत. सर्व भाविकांची यात्रेच्या दरम्यान निवास आणि जेवणाची मोफत व्यवस्था करण्यात आली आहे. आज नारळ फोडून मोठ्या भक्तिमय वातावरणात बस पंढरपूरकडे रवाना झाल्यात. यात महिला भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. ज्या भाविकांना आर्थिक परिस्थिती अभावी श्री क्षेत्र पंढरपूरला जाता येत नाही, त्या भाविकांसाठी मोफत बस यात्रेचं आयोजन करण्यात येत असून विठ्ठल दर्शन, जेजुरी आदी धार्मिक स्थळांना भेट दिली जाणार आहे.
आमच्या विठ्ठल मंदिराचे ट्रस्टी शिवाजी कोते पाटील त्यांचे वडील माधवराव भीमाजी कोते पाटील आणि मातोश्री पार्वताबाई माधवराव कोते पाटील यांच्या स्मरणार्थ शिर्डी ते पंढरपूर मोफत दर्शन यात्रा ही सुरू झालेली आहे. सर्वसामान्य गरीब लोकांना, ज्यांना वेळ मिळत नाही, पैसा मिळत नाही, अशांना दर्शन करून आणण्याचा हा लाभ कोते फॅमिलीला घेतलेला आहे. तो अतिशय स्तुत्य आहे आणि अतिशय योग्य असा आहे. त्यामुळे बहुतेक लोकांना देवाचं दर्शन होऊन त्या ठिकाणी आपलं काही योग्य मागणी आहे ती देवाच्या चरणी करण्याची संधी मिळते. त्याबद्दल कोते कुटुंबियांना विठ्ठल मंदिर ट्रस्टतर्फे मी धन्यवाद देतो. नमस्कार.
आज या ठिकाणी शिर्डीवरून पंढरपूर दर्शन, जेजुरी दर्शन अशा पद्धतीचं आयोजन आमचे शिर्डीचे युवा मोर्चाचे तालुका प्रतिनिधी, भारतीय जनता युवा मोर्चा आणि भारतीय जनता पार्टी शिर्डी शहर यांच्या तरुण तडफदार असं नेतृत्व साईराज कोते पाटील यांनी शिर्डी ते जेजुरी, जेजुरी ते पंढरपूर, मोरगाव आणि परत शिर्डी अशा पद्धतीचं साधारणपणे एक 1100 लोकांचं नियोजन मोफत दर्शनाचं या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यात त्यांची मुक्कामाची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था आणि ट्रॅव्हलिंग व्यवस्था साईराज कोते पाटलांनी स्वतः केलेली आहे. खऱ्या अर्थानं ज्या लोकांना धर्माचं काम करायचं आहे पण त्यांची स्वतःची कार्यइच्छा असताना देखील पैसा नसल्यामुळं ती करता येत नाही, पण साईराजच्या निमित्तानं त्यांना देवदर्शन घडेल आणि हे पुण्य आमच्या युवा नेत्याला लागेल आणि भविष्यात आमचा नेता उभारता राहील अशी याच्यात मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.
पंढरपूरला जातो, सुखाचे दर्शन हो, सुखाचे घरी येऊ. रमेश भाऊ कोते यांच्या गाड्यांमध्ये चालू.
वर्ष हे आता जे आयोजक आहे त्यांच्याबद्दल काय सांगशाल? दरवर्षी तुम्हाला हे फ्रीमध्ये नेतात.
हा, फ्रीमध्ये.
मग काय सांगेल, दर्शन होतं व्यवस्थित?
मग दर्शन होतं.
किती वर्षापासून जातात?
2 वर्षापासून.
प्रतिनिधी गणेश भालेरावसह नितीन शेळके, MY NEWS, Shirdi.